हाक न्यूज मध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. अर्धापूर शहराच्या क्रीडा संकुल मध्ये बंद झालेले कामाच्या तात्काळ करून घेण्याचे आदेश देणेबाबतच्या अर्ज भारत राष्ट्रीय समिती यांच्यातर्फे करण्यात आलेले आहे.
नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, भारत राष्ट्र समिती अर्धापूर तालुक्याच्या वतीने आज माननीय त श्री तहसीलदार मॅडम यांना अ, अर्धापूर येथील जे क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी लाईट व खड्डे पडलेले आहेत. लाईट बऱ्याच दिवसापासून बंद आहे. त्यासाठी आज आम्ही भारत राष्ट्र समितीतर्फे निवेदन देण्यात आलेलं आहे. जो ह्या अ, अर्धापूर शहरातील तरुण वयोवृद्ध लोक त्या ठिकाणी फेरफटका मारण्यासाठी जात आहेत. बऱ्याच जणांना डायबिटीजचा प्रश्न आहे. तरुण विद्यार्थी त्या ठिकाणी सरावासाठी जात आहेत, पण लाईट नसल्यामुळे सकाळी व रात्री त्या विद्यार्थ्यांना व वयोवृद्ध लोकांना जे शुगरचे ब- रुग्ण आहेत त्यांना त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. खड्डे पडल्यामुळं बऱ्याच एक दोन महिलांचे त्या ठिकाणी पायसुद्धा मुडपले आहेत. त्या ठिकाणी डागडुगी व लाईट बसवण्यासाठी आम्ही आज अ, माननीय तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. या अगोदर आम्ही जे त्या ठिकाणी कर्मचारी आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना कॉलही केले होते, पण त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिल्यामुळं आम्हाला ह्या ठिकाणी येऊन निवेदन देण्यात आलेलं देण्याची वेळ आलेली आहे. जर त्वरित लाईट व्यवस्था लाईटची व्यवस्था केली नाही, त्या ठिकाणी खड्डे बुज पडलेले ते बुजवण्यात नाही आले, तर दिनांक एक दोन फेब्रुवारी म्हणजे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता आम्ही त्या ठिकाणी भारत राष्ट्र समितीतर्फे उपोषण करणार आहोत. जर आम्हाला इथल्या मागण्या मान्य झाल्या तर शंभर ना एकशे दहा टक्के आम्ही त्या ठिकाणी उपोषण करणार आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.